दुसरी एक गोष्ट आहे गेल्या पाच सात वर्षामध्ये विशेषतः भाजपचं राज्य आल्याच्या नंतर काही जिल्ह्यात बदल झालेत नाही असं नाही पण ही जी माहिती आमच्याकडे आहे ती माहिती निश्चित करणारं राष्ट्रवादी काँग्रेस असो उद्धव ठाकरेंच्या त्यांचा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो त्यांना आणखी अशा प्रकारचं वातावरण या सगळं सगळ्यात दुसरा प्रश्न असा आहे की श्रीराव पाणी यांना उमेदवारी दिली त्यानंतर सतोज हो नाराज झाल्याचं पाहायला दा नारा मिळाले लोक त्यांनी आपल्या सुद्धा व्यक्त केला आपली अन्याय झाल्याची भूमिका त्यांनी करते की आज ते आपल्या घरात बघायला मिळाले नाराजी संपलायचं घटना आहे त्यानी काय केलं त्या त्यांचं व्यास्य जायचं आहे हां त्यांचं व्यास होती लोकांचे अपेक्षा असतात अनेक संघटनेचे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात त्याच्यात काही आहे आणि संसद स्वभाव सगळ्या अधिक स्पष्ट अधिक स्पष्ट एक तर वाटतात किंवा दिवसासारख्याला खात दे द्यायचं यासाठी भाजपचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन ते म्हणत आहेत की पाच पाच लाख मतांनी आमचे दोघे उमेदवार निवडून येतील असे गॅरंटी ते देत आहेत तुम्ही कसं बघता त्यांच्या गॅरंटी एडल्यासी या जिल्ह्यात एकंदर रोजगारांची संख्या वाढली नाही जर जर संख्या असेल की ते चुकीचे सांगतात कमी सांगतात म्हणजे अठरा लाखाच्या फरसा कशी पाहिजे आपला उमेदवार किती मताने देऊन देतो असं आम्ही त्या आम्हाला असं दिसतंय की या जिल्ह्याचा उमेदवार हा घडल्याला आणखी आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत आणि आमचे आमशी दोघांचे भेटले या निवडणुकीत आशा देत खडसे खडसे जे आहे महत्वाचा एक प्रश्न राज्याच्या दृष्टीने खडसेंकडे सगळं लक्ष लागून होतं आपल्या राष्ट्रवादीमध्ये भक्कम नेते होते आणि आता सध्या ते भाजपच्या वाट्यावरती होते राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का असं असं आहे की अनेक सार्वजनिक जीवनात काम करणारे नेते त्या बिघाचं वास्तव्य त्याच्यामुळे साधिका असा एक कथाली तिकडे अडचणी आहे असं कळल्याच्या नंतर आम्ही जे पुरा करतो येवडणूक लढण्या या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्ली एखाद्या व्यक्तिगत करण्याच्या संबंधीची भूमिका या खुर् वाहन असतात एवढी गतीची ती असते आणि त्याच्यातून अनेकांना याचना सहन करा कदाचित ही अवस्था खबांच्यासुद्धा परिस्थिती शक्यता नसा आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागेल तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत न्यायालयानं घेण्याची वेळ आली असावी असा माझ्या समजतं

प्रभावी करण्याचं काम करण्याचा त्यांचा लोक त्या मालिकेमध्ये ते नसते तर सुद्धा सुदैवानं काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना या या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना कुणाची उदय आणि घरून शकतो हे सर्व माझ्यावर विरोधकांचा या निवडणुकीमध्ये पूर्ण साफ होईल असं गिरीश महाजन म्हणतात महाजन काय बोलतात आणि काय करतात त्याच्यात जे काही भाष्य करू इच्छित नाही त्याच्यात काय अडचणीत जातील ते मी जे काय याच्यावर भाष्य करू शकत नाही व्यक्तिगत कोणाच्या उत्तरं देखील येतो आपण या सभेत मोदींवरती जोरा टीका केल्याचं आज सगळ्या राजकारणामध्ये जुलैवाजी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं तसं नेणार आज प्रश्न कोणते देशात भाषणच मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहे आणि त्या सभेमध्ये राष्ट्र राष्ट्राचं भविष्य या यासंबंधीच्या चर्चा कार्यक्रमाची असली हा सवल भासण्याचा विषय असायचा आणि या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही बोलतात व्यक्तीगत थरले करतात तिथं देतात काँग्रेसचा चेहरा देतात

सरकार फक्त एक मिनिट सरकार राहिला धन्यवाद फोटो झालं ना